नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक एकरची जागा दाखवणार आहे. चाळीस गुंठेचा हा प्लॉट आहे आणि पूर्ण काजूची बाग आहे. या काजूच्या बागेमध्ये टोटली शंभर काजूची झाडं लागती काजूची झाडं आहेत. वार्षिक उत्पन्न देणारी एक एकरची काजू बाग. या ठिकाणी तुम्हाला एक ते दीड एकर काजू बी उत्पादन देणारी ही अशी भरघोस उत्पन्न देणारी काजूची झाडं आहेत. आणि हा जो पट्टा आहे म्हणजे या ठिकाणी जो हवामान आहे ते काजू उत्पादनासाठी अप्रतिम आणि महत्त्वाचं उत्पादन देणारी क्लायमेट म्हणजे जे हवामान आहे ते या भागामध्ये बघायला मिळतं. तर मंडळी, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये की झाडं बघ बघू शकता किती भरगच्च लागलेले आहेत आणि उत्पन्न देणारी अशी काजूची बाग या ठिकाणी दीड लाख रुपये वार्षिक उत्पन्न या काजू बागेमधून अपेक्षित उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. साफसफाईला एक दहा एक हजार रुपये खर्च होत असतो आणि पूर्ण चिरे कंपाऊंड केलेलं आहे. आजूबाजूला काजू बागच आहेत. तुम्ही बघू शकता किती असे मस्तपैकी काजूच्या बिया लागलेल्या आहेत. आणि हे शूटिंग आता मी ह्या महिन्यामध्येच केलेलं आहे, म्हणजे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी काजू बी वास्तव्यामध्ये वास्तविक लागलेले आहेत. आणि हा पूर्ण व्हिडिओ रिअलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली पण असे जमिनीवर काजू बी पिकलेल्या पडलेल्या आहेत, म्हणजे याचा अंदाज लावू शकता की तुम्ही या ठिकाणी काजू उत्पादन नक्कीच मिळणार आहे या ठिकाणी. आणि जास्तीत जास्त आणि दरवर्षी एक ते दीड लाखाचं उत्पन्न या काजू बागेमधून मिळत असतं. अशी ही भरगच्च भरलेली काजू बाग आपल्याला या ठिकाणी फक्त सतरा लाख रुपयामध्ये रिझनेबल किमतीमध्ये मिळणार आहे. मातीचा प्लॉट आहे आणि आजूबाजूला काजू बागायत शेती केलेले प्लॉट आहेत. आणि वस्ती जी आहे आपल्या प्लॉटपासून पाचशे मीटरच्या अंतरावर वस्ती आहेत, आजूबाजूला वस्ती आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक निसर्गामध्ये फार्म हाऊस बांधायचा असेल तरीसुद्धा हा प्लॉट तुम्ही घेऊन ठेवलात तरी चांगला आहे. या ठिकाणी एका साईडला तुम्ही फार्म हाऊससुद्धा बांधू शकता. या ठिकाणी लाईट कनेक्शन तुम्हाला मिळू शकतं. लाईटचे पोल जवळपासून गेलेले आहेत. तसेच पाणी, लाईट, रोड आणि रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. म्हणजे आपल्या प्लॉटला मातीचा जो कच्चा रोड आहे तो अधिकृत रस्ता आहे, जिल्हा परिषद झेडपीचा रस्ता आहे.
तो कायमचा रोड आपल्या प्लॉटला टचमध्ये आहे आणि पुढे वाडी वाडी वस्ती आहे आणि पाठीमागे वाडी वस्ती आहे आणि हा प्लॉट मधोमध आहे. आणि आता तुम्ही बागेमध्ये बघताय की किती काजूची बी लागलेली आहे. अशा प्रकारची काजू बाग ज्यांचा घेण्याचा उद्देश असेल किंवा त्यांना काजू बाग विकत घेण्याचा इंटरेस्ट असेल तर ते लोक या ठिकाणी ही जागा बघायला नक्कीच येऊ शकतात. तसेच म्हणजे ही जागा शेतीची आहे. शेतकरी दाखला तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकरी दाखला बनवून तो तुम्ही कुठेही शेत जमीन विकत घेऊ शकता. म्हणजे शेतकरी शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये बनवून दिला जातो आणि तो शेतकरी दाखल्याने तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेत जमीन विकत घेऊ शकता. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल करू शकता. ॲक्च्युअलमध्ये ही काजू बी भरपूर लागलेली आहे, या ठिकाणी बघू शकता. कमीत कमी एक टन काजू बी अपेक्षित उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे, वार्षिक उत्पन्न. नक्कीच मंडळी अशी भरगच्च आणि भरपूर काजू उत्पादन देणारी बाग तुम्हाला एक अशी घेऊन ठेवायची असेल इन्व्हेस्टमेंट म्हणून तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच मंडळी अशाच नवनवीन बागेची व्हिडिओ, काजू बागेची व्हिडिओ, आंबा बागेची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.